नमस्कार, मी सुप्रिया. रेसिपीज बाय सुप्रियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. तर आलू पराठा जो आहे तो बऱ्याचदा फुटला जातो. तो फुटल्यानंतर त्यातलं जे सारण आहे ते बाहेर येतं. तर असं होऊ नये यासाठी काय करावं ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
आलू पराठा करण्यासाठी या ठिकाणी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत या ठिकाणी 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. त्यानंतर थोडंसं तेल, या ठिकाणी तेल जे आहे त्याचा वापर करायचा आहे, कारण तेलामुळे जे आहे तो आपला पराठा माऊ राहण्यासाठी आणि त्याचप्रमाणे तो फुटू नये यासाठी तेलाचा उपयोग या ठिकाणी होतो. पाणी घालून पीठ जे आहे ते व्यवस्थित या ठिकाणी आपण मळून घेतलेलं आहे. या पद्धतीचं जास्त सैलही नाही किंवा जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने आपलं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून पीठ जे आहे ते व्यवस्थित मऊ करून घेऊयात आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी आपली बटाटी जी आहे तीही शिजलेली आहेत. ही बटाटी आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर याची जी साल आहे ती सगळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने सगळी बटाटी जी आहे ती मॅश करून घेऊयात. मॅश करून झालेला बटाटा जो आहे तो आपण साईडला पूर्णपणे थंड होईपर्यंत ठेवून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 इंच आलं आणि थोडंसं जिरं घालून ह्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाण्याचा वापर न करता वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे वाटण आहे ते आपण मॅश करून घेतलेले बटाटे जे आहे त्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर. हे सगळं जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पराठा जो आहे तो थंड झाल्यानंतर त्यातलं जे मॉइश्चर आहे किंवा चिकटपणा आहे तो जातो, त्यामुळे पराठा जो आहे तो फुटत नाही. यासाठी बटाटा जो आहे तो पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला पराठा जो आहे तो बनवायचा आहे. या ठिकाणी सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. पराठा फुटू नये यासाठी दुसरी गोष्ट म्हणजे सारण बनवल्यानंतर जेवढा घट्ट सारण आहे तेवढंच घट्ट पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ आणि सारण जे आहे दोन्हीही एकसारखे घट्ट आहे, यामुळेही पराठा जो आहे तो व्यवस्थित होतो, फुटत नाही.
या ठिकाणी पराठ्याची पूर्णपणे तयारी झालेली आहे. एका ठिकाणी तवा जो आहे तो तापत ठेवलेला आहे. त्यानंतर पिठाचा छोटा गोळा या ठिकाणी मी घेतलेला आहे. हा गोळा जो आहे याला दोन्ही साईडनी कोरडं पीठ या ठिकाणी आपण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तो हाताला चिटकू नये. याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी तयार करण्यासाठी दोन्ही अंगठे जे आहेत ते आतल्या साईडनी आणि चार बोटं बाहेरच्या साईडनी या पद्धतीने आपल्याला त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. ही जी वाटी आहे ती जास्त जाड किंवा जास्त पातळ करायची नाही, मीडियम साईजची या ठिकाणी वाटी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला होता तेवढंच सारण या ठिकाणी घेतलेलं आहे. बटाटा जो आहे तो पूर्णपणे गार झाल्यानंतर हवं तेवढं सारण भरून आपण छान असा पराठा या ठिकाणी तयार करू शकतो. सारण जे आहे ते बोटाच्या साहाय्याने सगळीकडे दाबून आपण वाटी जी आहे ती पूर्णपणे बंद करून घेतलेली आहे. यानंतर हलक्या हाताने पराठा जो आहे तो आपण लाटून घेणार आहोत. पराठ्याच्या कडा ज्या आहेत त्या सगळ्यात अगोदर आपण लाटून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार या ठिकाणी पीठ जे आहे ते घेऊन आपण पराठा जो आहे तो तयार करून घेत आहोत. या ठिकाणी व्हिडिओ जो आहे तो थोडासा मी स्पीड जास्त घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण पराठा कसा लाटायचा ते दिसावं यासाठी. पराठा पूर्णपणे लाटून झाल्यानंतर तो आपण गरम तव्यावरती घालून घेतलेला आहे. एक बाजूला भाजल्यानंतर दुसरी बाजू या ठिकाणी आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर यावरती तूप घालून घेऊयात. या ठिकाणी मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे, त्याऐवजी बटर किंवा तेलाचाही वापर या ठिकाणी आपण करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला पराठा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पराठा जो आहे तो आपल्याला तयार झाला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे जे पराठे आहेत ते तयार करून घेणार आहोत. तर ही झाली आपली पराठ्याची पहिली पद्धत. आता आपण पराठा बनवताना वाटी न करता किंवा पारी न करता कसा पराठा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या ठिकाणी एक गोळा घेऊन त्याची पुरी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढा गोळा घेतलेला आहे तेवढाच या ठिकाणी सारणही घेतलेलं आहे. या पद्धतीने दाबून वाटी जी आहे की ती बंद करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व जे सारण आहे ते गव्हाच्या पिठामध्ये बंद करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन्ही साईडनी पीठ लावून आपण पराठा जो आहे तो हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पराठा या ठिकाणी बनवू शकता. कुठल्याही प्रकारने केले तरीही पराठा जो आहे तो व्यवस्थित फुलतो. तर या ठिकाणी बघा, आपण पुरी लाटून जो पराठा बनवला तोही फुगलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपण वाटी तयार करून जो पराठा बनवला तोही फुगलेला आहे. त्यामुळे दोन्हीही पद्धतीने आपण छान असा पराठा जो आहे तो तयार करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपला पराठा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला पराठा जो आहे तो मी उघडून दाखवते. बघा, पूर्णपणे सारण जे आहे ते आपल्या पराठ्याचं कडेपर्यंत गेलेलं आहे. अशा पद्धतीने छान असा आलू पराठा जो आहे तो तयार होतो.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.